Hello guys, welcome back to my YouTube channel. मी रोहिणी आज पुन्हा एकदा तुम्हाला वन आर के फ्लॅट घेऊन आलेले आहे. या फ्लॅटचा एरिया आहे चारशे पस्तीस. खूप मोठा स्पेसियस असा हा वन आर के फ्लॅट आहे. स्टेशन पासून हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावरती हा फ्लॅट आहे. जी प्लस फाय जी ही बिल्डिंग आहे. एका फ्लोअरला तुम्हाला चार फ्लॅट्स अवेलेबल आहे. इथे तुम्हाला one R K, one B H K, two B H K flats available आहे. पाहू शकता, इथे स्पेसियस असा हा लिव्हिंग एरिया आहे. सेमी फर्निश हा वन आर के फ्लॅट आहे. लिव्हिंग आहे, पाहू शकता तुम्ही. व्हेंटिलेशनसाठी French window attach terrace. Terrace पण तुम्हाला मोठं दिलंय, पाहू शकता. बाहेरचा व्ह्यू पहा. पुन्हा एकदा लिव्हिंग पहा, एकदम स्पेसियस आहे. इकडे तुम्हाला फॉल सिलिंग पण करून दिलेली आहे. दोन लाईट्स, झुंबर हे सगळं तुम्हाला या फ्लॅट्स मध्ये मिळणार आहे. आता पाहूया आपण किचन. किचन मध्ये तुम्हाला ग्रेनाइटचा platform, wall to wall tiles केलाय आहे. त्याच्यानंतर सिंक पण चांगला लावला, टॅप लावून दिलाय. तुम्हाला मिक्सरसाठी पॉईंट काढलाय. फ्रीजसाठी तर जागा करून ठेवली, पाहू शकता तुम्ही. खूप स्पेसियस असा हा किचन आहे. व्हेंटिलेशनसाठी French window attach terrace. Terrace मध्ये तुम्हाला वॉशिंग मशीन साठी पण पॉईंट काढून ठेवलेला आहे. आता पाहूया आपण वॉश एरिया. हा आहे आपला बाथरूम, फुल्ली टॅरेस सोबत. वरती तुम्हाला लॉफ्ट पण दिलेला आहे, पाहू शकता. हा आहे आपला वॉश एरिया, टॉयलेट. जर हा फ्लॅट तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा फ्लॅट तुम्हाला चौदा लाख ऑल इन्क्लुझिव्ह मध्ये मिळणार आहे. लवकरात लवकर या साईट व्हिजिट करा. नमस्कार.